अकोला पोलिसांच्या मिशन उडानने घेतली वक्तृत्वाची उंच भरारी. अंमली पदार्थ जागरूकता मोहीम अंतर्गत जिल्हास्तरीय शालेय वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस संपन्न. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता राणी महाल अकोला पोलीस लॉन अकोला अकोला पोलीस दलाच्या वतीने जिल्हाभर अंमली पदार्थ जागरूकता मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत शालेय आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थ विषयक जनजागृती करण्यासाठी जिल्हास्तरीय आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचा विषय अंमली पदार्थाची नशा करी जीवनाची दुर्दशा, अंमली पदार्थाचे टाळू सेवन तेव्हाच होईल समृद्ध जीवन, अंमली पदार्थाचे मानवी जीवनावरील दुष्परिणाम, नको अंमली पदार्थाचा स्पर्श तरच साधेल जीवनात उत्कर्ष, भारतीय तरुणाईला अंमली पदार्थाचा विळखा काढणे आणि उपाय, अंमली पदार्थ नियंत्रणासाठी माझी भूमिका या विषयावर वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. अकोला जिल्ह्यातील शालेय स्तरावर करण्यात आले होते. पंचेचाळीस स्पर्धकांनी सहभाग घेतला. स्पर्धेचे निरीक्षक म्हणून श्री मेघराज गाडगे, स्वप्नील इंगोले, निकेश पागधुने, रामेश्वर बडगड, सचिन मोहोरकर आदी लाभले. अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. सर्व परीक्षक व प्रमुख पाहुणे यांचे वरिष्ठ गट प्रथम आदित्य टोळे, द्वितीय शेख उमराया अन्सार अहमद, तृतीय कुमारी नारायणी अजय शास्त्री, कनिष्ठ गटात प्रथम वत्सल ढेहनकर, द्वितीय फातिमा आरू मोहम्मद वसीम, तृतीय अनन्या आशिष सुरवाडे, प्रोत्साहनपर साक्षी कोकाटे, सोयरा आशा अतुल अंधारे यांना अपर पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता राखीव पोलीस निरीक्षक गणेश जुमनाके, गोपाल ढोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच पोलीस उपनिरीक्षक बोडखे, पोलीस हवालदार संदीप तवाडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल भारती ठाकूर, दीपाली यांनी मेहनत घेतली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.